मुंबईवर झालेला हा मोठा हल्ला होता. या हल्ल्यामध्ये अनेक जण जखमी सुद्धा झाले होते. या जखमी झालेल्यांशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
26/11ला मुंबईत हल्ला झाला होता. त्या हल्ल्यामध्ये अनेक जण जखमी झाले होते, अनेकांचा मृत्यू सुद्धा झालेला होता. त्यातलेच काही जे पुरावेदार आहेत ते आपल्यासोबत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिच्या पुराव्याने अजमल कसाबला फाशी झाली ती देविका आहे आणि तिचे वडील सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, आज मुख्य आरोपी जो आहे त्याला भारतात आणल्या जात आहे?
इस बात से मुझे काफ़ी खुशी हो रही है कि फाइनली Tahawwur Rana को भारत लेकर आ रहे हैं। तो मैं सरकार से यही मांग करूंगी कि Tahawwur Rana से जल्द से जल्द एक इन्फॉर्मेशन निकाला जाए और जो पाकिस्तान में छुप कर बैठे उन आतंकवादी का भी पता चले और उन लोगों को भी फांसी की सज़ा हो और Tahawwur Rana को भी फांसी की सज़ा हो.
इतके वर्षापूर्वी झालेले आहेत, म्हणजे आता हे 16 वर्ष पूर्ण झाले, 17वं वर्ष आहेत आणि जो मुख्य आरोपी होता तो अमेरिकेत लपून बसला होता आणि आज त्याला भारतात आणल्या जात आहेत. एक जो अजमल कसाब होता त्याला तर फाशी झालेली आहे, पण आता हा एक मुख्य आरोपी आहे त्यातलाच, तर त्याला आणलं जात आहे. जे कसाबला 3-4 वर्ष गेले तशा प्रकारचा वेळ नको जायला असं वाटतंय का?
मैं यही अपील करूंगी कि कसाब को फांसी होने के लिए काफ़ी टाइम गया था, 3 साल के ऊपर लग गया, तो Tahawwur Rana के लिए भी जल्द से जल्द सजा हो, उसको 3 साल नहीं बैठा के रखे. मैं जानती हूँ कि सरकार की कुछ रूल्स होती है, उनसे इंफॉर्मेशन निकालने के लिए काफ़ी टाइम लगता है. कसाब के केस में तो इसलिए टाइम गया था क्योंकि विटनेस लाना था, लोगों को सबको सामने खड़ा करना था, तो इसलिए टाइम गया. तो Tahawwur Rana के लिए तो सारी सबूत है, सारा प्रूफ है, तो Tahawwur Rana से एक इन्फॉर्मेशन निकाला जाए और उसको फांसी की सजा हो.
ज्यावेळी हा हल्ला झाला त्यावेळेस हेच CSTला होते आणि कुठे जाणार होते, आपण त्यांच्या वडिलाशी बोलूया. तुम्ही ज्या दिवशी हल्ला झाला म्हणजे त्यावेळेस तुम्ही CSTला होतात, सुरुवातीला काय बघितलं होतं?
हम बांद्रा से CST गए थे पुणे जाने के लिए. मैं और मेरी बेटी देविका और मेरे बेटा जयेश, हम तीनों पुणे जाने के लिए गए थे. जब वो 9:55 से हुआ, एकदम धमाका हुआ, बम धमाका हुआ, फायरिंग हुआ, कसाब बाबू ने किया, तो मेरी बेटी को गोली लगा. उसको बाद में देखो अभी इतना तो रूल्स हो गया हुआ है. अभी Tahawwur Rana को भारत में लाया है, दिल्ली में लाया आज.